आंब्यांचा सीझन आणि आमरस नाही असं कसं होईल? हां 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 थांबा, आमरसची रेसिपी काय कोणीही बनवेल, लहान मुलंही बनवू शकतात आमरस, असं म्हणून जाऊ नका. पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आमरस कसा बनवायचा हे सांगणार आहे. तर आमरस बनवायच्या अगदी सोप्या तीन पद्धती तुम्हाला मी सांगणार आहे, दाखवणार आहे, तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. तर आपण इथं आंबे घेतलेले आहेत तीन, एकदम छान पिकू दिलेले आहेत आणि पूर्णपणे पिकल्यानंतरच घेतलेले आहेत. त्यानंतर इथं चाळण आणि चाळणीखाली पातेलं घेतलेलं आहे आणि आपण एक आंबा आता सोलून घेऊया, त्याची पूर्णपणे साल काढून घ्यायची आहे. तर इथं आपण आंब्याची साल काढून घेतलेली आहे आणि हे हापूस आंबे आहेत. तुम्हाला जो आंबा अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकताय. तर आता ही साल काढलेला आंबा चाळणीवर आपण असा व्यवस्थित घासून घ्यायचा. त्याचा पूर्ण पल्प खाली जमा झाला पाहिजे, यासाठी व्यवस्थित चाळणीवर खिसून घ्यायचा आंबा. तर हे बघा, आता खिसून झाल्यानंतर किती छान पल्प, एकदम क्रीमी टेक्स्चरचा पल्प जमा झालेला आहे आंब्याचा. आणि त्याचे जे केसर केसर असतात ते चाळणीवरच राहतात, ते अजिबात आमरसमध्ये जात नाहीत. त्यामुळं कधीही आमरस जर बनवला असेल तर खिसणीने चाळून घ्या किंवा मग अशा पद्धतीने बनवा. तर आपण आता दुसरी पद्धत बघू. तर असं आपण आंबा कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा असा चाळणीवर खिसून घ्यायचा, चाळणीवर घासून घ्यायचा आणि त्याचा पल्प खाली काढून घ्यायचा. तर हे बघा किती छान अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी पटकन त्याचा पल्प निघतोय. अजिबात टाईम नाही लागत, हात जास्ती खराब नाही होत. आपल्याला नेहमीची पद्धत तर माहितीच आहे, आंबा प्रेस करून घेऊन पिळून घ्यायची किंवा त्याचा पल्प पूर्ण हाताने काढून घ्यायचा. पण ह्या थोड्याशा वेगळ्या पद्धती आहेत. आता ही तिसरी पद्धत आहे. आपण त्याचा पल्प कट करून काढायचा आणि त्यानंतर असा पळीने प्रेस करून आणि घासून, जसं आपण पुरणपोळीचं पुरण बनवतो चाळून पुरणाच्या चाळणीने, तसा हा पल्प हे करून घ्यायचा, पुरणाच्या चाळणीनेच चाळून घ्यायचा आहे. तर हे बघा, केसर केसर पूर्णपणे वर राहिलेले आहेत आणि खाली छान असा पल्प, एकदम छान आमरस म्हणजे आंब्याचा पल्प तयार आहे एकदम क्रीमी टेक्स्चरमध्ये. तर तुम्ही पण ह्या तिन्ही पद्धतीने आंबा किसून घेऊनच बनवा किंवा मग जर तुम्ही आमरस बनवला असेल ऑलरेडी तर तो परत एकदा चाळणीमध्ये खिसून घ्या. तर आता आपण यात टाकायचं आहे बर्फाचे खडे. मी इथं काही बर्फाचे खडे घेतलेले आहेत. त्यानंतर पिठी साखर घेतलेली आहे.
साधी साखर घरातली मिक्सरला लावून घेतलेली आहे आणि दूध घेतलेलं आहे थोडंसं, हे ऑप्शनल आहे बरं का. आणि इथं दालचिनी आणि वेलची पूड साखरेसोबत मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर हे सगळं आपल्याला आता आंब्याच्या पल्पमध्ये टाकायचं आहे. तर चला, आणि या काही टिप्सनी तुमच्या आमरसाचा कलर अजिबात चेंज नाही होणार. असे बर्फाचे तुकडे आपण यात टाकून घ्यायचे आहेत अगोदर सगळ्यात पहिला, आणि हे व्यवस्थित असे मिक्स करून ठेवायचे आहेत, जेणेकरून आमरस थंड होईल, थंड राहील आणि अजिबात आमरसाचा कलर चेंज होणार नाही. आणि त्यासोबत वेलची पूड, दालचिनी पूड आणि पिठी साखर. पिठी साखर जर अगोदर बनवून ठेवलेली असेल तर त्याच्या गाठी झालेल्या असतात, त्यात ती चाळून घ्या. आणि जर ताजी ताजी बनवलेली असेल तर मग डायरेक्ट घालू शकताय तुम्ही. तर पिठी साखर तुमच्या आवडीनुसार घाला, कारण आंबा किती गोड आहे याच्यावर पिठी साखरेचं प्रमाण ठरतं. टेस्ट करून बघू शकता आपण थोड्या थोड्या वेळाने थोडी थोडी पिठी साखर टाकत. तर हे आंबे खूप गोड आहेत, त्यामुळे मी जास्ती साखर नाही घातलेली, फक्त 2 चमचे साखर घातली आहे, तेवढी पुरेशी आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. पिठी साखर आमरसाच्या पल्पसोबत आंब्याच्या एकसंध होऊ द्या आणि बर्फाचे खडे असेच राहू द्या. तुम्हाला पाहिजे असतील तर अजून थोडेसे बर्फाचे खडे टाका, काही हरकत नाही. आणि बर्फाचे खडे टाकल्यामुळं लगेच आपण सर्व करू शकतो आहे आमरस. आणि थंड दूध घेतलेलं आहे मी इथं आणि थोडंसं दूध घालणार आहे फक्त, त्याचं जे टेक्स्चर आहे अगदी घट्ट आहे ते थोडंसं पातळ होण्यासाठी मी इथं दूध घेतलेलं आहे. आणि जर बनवल्या बनवल्या आमरस संपणार असेल तरच दूध घाला. जर तुम्हाला आमरस ठेवायचा असेल दुसऱ्या दिवसासाठी तर आमरसामध्ये दूध घालू नका, त्याच्याऐवजी अजून थोडे बर्फाचे खडे टाका. ते मेल्ट झाल्यानंतर आपोआप आमरसाला थोडंसं पातळ टेक्स्चर येईल, त्यामुळे बर्फाचे खडे जास्त टाका तरी चालतील. दूध घालण्याची अजिबात गरज नाही. जर लगेच आमरस संपणार असेल तरच दूध घाला, नाहीतर नको. आणि त्यानंतर मी इथं थोडंसं मीठ घातलं होतं, पण तुम्हाला सांगायचं लक्षात नाही, ते दाखवायचं राहून गेलं. टेस्टसाठी अगदी थोडंसं चवीपुरतं एक पाव चम्मच पण नाही, चिमूटभर असं <laughs> मीठ घातलेलं आहे. प्रत्येक गोड पदार्थात थोडंसं मीठ घालते त्यामुळे. आणि मी इथं काजू, बदाम आणि पिस्ता एकदम बारीक चॉप करून घेतलेले आहेत, बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ते आपण आमरसमध्ये ऑप्शनल आहे, अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला. काहींना एकदम स्मूथ टेक्स्चरमध्ये आमरस खायला आवडतो, काहींना ड्रायफ्रूट असलेले आवडतात, त्याच्यानुसार तुमच्या इच्छेनुसार बघा. तर थोडेसे घातलेले आहेत आणि थोडे गार्निशसाठी मी इथं ठेवलेले आहेत. तर हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर हे छान मिक्स झाले की आपला आमरस तयार आहे. काहींना एकदम चिल, एकदम थंड आमरस आवडतो, काहींना नॉर्मल टेम्परेचरमध्ये आवडतो. तर बर्फाच्या तुकड्यांमुळे बऱ्यापैकी थंड होतो आमरस, पण तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अजून फ्रीजमध्ये ठेवू शकता थोडा वेळ आणि अजून थंड करून मग खायला घेऊ शकता. आ हा हा, किती छान आमरस दिसतोय. कलर बघा, रंग अगदी छान आहे, सुरेख आहे, अजिबात रंग बदललेला नाही आहे. तुम्हीही या पद्धतीने आमरस नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली ना मग लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. तर चला बाय, भेटूया परत अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत.